गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आपला मराठी मॅन म्हणजेच मराठी माणूस Santosh Surve. तर आपण आज एका राईडला चाललो आहोत की पावसाळ्यात प्रत्येकाने त्या राईडला जायलाच पाहिजे. मी बोलतोय ताम्हिणीविषयी. तर आज आपण ताम्हिणीला चाललो आहोत, ताम्हिणी घाट. सातचं फ्लॅग आउट आहे, फ्लॅग ऑफ आहे. तर चला निघूया आपण, भेटूया, बाय. चला तयारीला सगळ्या गाड्या रेडी आहेत लाईनमध्ये, निघूया आपण आता पुढे. माझा मित्र आहे अल्पेश, हा खिल्ली उडवतोय माझी. आपण माझा मित्र, खास मित्र आहे माझा. बघू आता किती माझे फोटो काढतो आणि किती मला शेअर करतोय. चला भेटूया. बऱ्यापैकी गाड्या आलेल्या आहेत, सगळे आपला होंडाचा ग्रुप आहे. आता आम्ही आहोत कळंबोलीला, जे एन पी टी बायपास इकडून आम्ही मारणार आणि डायरेक्ट जाणार आम्ही याला खा खालापूरवरून राईट मारून पाली फाट्यावरती, पाली फाट्यावरून नंतर डायरेक्ट वेळे, वेळ्यावर ताम्हिणी. हे सगळे ग्रुप फ्रेंड्स आहेत. आता आपण आहोत खालापूर पाली रोडला. इथे आहे तावडे वडापाव. इथे आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलो आहे, तावडे वडापाव. आणि मजेची गोष्ट अशी आहे की त्यांच्या आडनावातच वडे आहे, त्यामुळे एक मजेशीर गोष्ट आहे ती, तावडे आडनावामध्ये वडे, छान. आणि टेस्ट पण छान आहे त्यांची. आम्ही खाल्ला तर वडापाव आणि मूगभजी छान आहे. तुम्ही कधी आलात तर इकडे जरूर थांबा.
मागच्या टर्नला आहे का? हा, काढ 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 काढ, काढला का?
हो, चालू आहे व्हिडिओ.
स्वर्ग स्वर्ग. आपण ताम्हिणी घाटात आलोय आणि बघा स्वर्ग बघा ताम्हिणीतला. ताम्हिणी घाटातून स्वर्ग दिसतोय. वा, छान, एकदम अद्भुत, <laughs> अप्रतिम.
बोलू तेवढं कमी शब्द.
शब्द अपुरे पडतील असं आहे. निसर्गाची मजा घ्यायची तर अशी घ्यायची. काही लोक वॉटर पार्क मध्ये जातात पाणी पाण्यामध्ये <laughs> हा, डुबक्या मारायला.
हा, मारायला.
त्यांना निसर्गाचं सौंदर्य त्यांना घेता येत नाही, त्याचा आस्वाद घेता येत नाही.
सोबत चार जण घेऊन पण जातात.
हे जे लपलंय ना डोंगरामध्ये सौंदर्य, ते लोकांना नाही घेता येत. हा, ते माझे मित्र सगळे. खूप छान आहे. Video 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 photo photo गरीब लोक काढतात. <laughs>
ये ताम्हिणी.
येस, भारी एकदम. हा इकडे डोंगर आहे पूर्ण राईट साईडला. ती बाईक आपली, त्या बाईकवरून आपण आलोय, आपली ब्लूबेरी. मी ब्लूटूथ कनेक्ट नाही केलंय. हे आपले काही मित्र सगळे.
फॉलो करतोय.
बोला पैसा वसूल, पैसा दिया है.
सब पैसा दिया ना.
पैसा दिया है क्या?
हा एवढा ग्रुप आहे आपला. किती?
हॅलो.
अरे यार, क्रॉस झाला का?
हाय, हॅलो.
हे ताम्हिणी घाटमध्ये आपले सगळे मित्र आहेत सगळे.
ताम्हिणी घाट. Just enjoying a beautiful ride.
तुम्ही पहिल्यांदा आले ना तुम्ही लोक?
हो, पहिला.
चांगला एक्सपिरियन्स आहे ना?
हो.
सगळे आपापली प्रतिक्रिया देत आहेत. अमेश, हाय अमेश. काढतोयस काय काढतोय? अमेश, माझा एक काढ ना. धक्का मारला मागून तो. असा
वापस ना.
ऊन दांडी होते का रे मोठी? एवढीच आहे ना?
हम्म.
काहीतरी बोला.
काहीतरी बोला.
ताम्हिणी फक्त ताम्हिणी ताम्हिणी मस्त आहे पण एकदम.
हो, दामिनी.
आज भाई को हीरो बना दूंगा. तर कसं वाटलं तुम्हाला राईड करून?
मस्त आहे गाडी.
काय सांगाल गाडीबद्दल?
फाय हंड्रेडचा प्रश्नच नाही. खतरनाक अशी हवेत जाते एकदम गाडी.
है ना?
सोडला सोडला की अशी एकदम झुम एरोप्लेन चालवासारखी वाटते.
बाकी कंट्रोलिंग पॉवर.
प्रश्नच नाही, खतरनाक गाडी एकदम. हा आहे धबधबा आणि अं, या धबधब्याचा आस्वाद घेतो माझा मित्र अल्पेश. <laughs> अं, खूप छान धबधबा आहे, मस्त एकदम. छोटा पण मस्त आहे, छान वाटतं एकदम. अं, माझे सगळे मित्र गेलेत पुढे, आम्ही दोघं थांबलोत मागे. चला निघूया पुढे, नाही तर परत ते जातील.
चला निघूया.
घे अल्पेश गाडी घे, चल घे, मी घे बसतो मागे.
हो गे.
घे ना, घे, मी बसतो मागे. अं, अल्पेशला देतो गाडी चालवायला, कारण सकाळपासून मीच गाडी चालवतोय आणि अं, तो मागे बसून कंटाळला पण थोडासा. तर आता हेल्मेट दे. ठीक आहे. अं, तो आता गाडी चालवतोय. खूप अं, झोप पण आली त्याला मगाशी. त्याला बोला रिफ्रेश हो थोडासा. ओके. हे आता पाऊस थोडा कमी आहे, त्यामुळे धबधब्याला फोर्स थोडा कमी आहे, नाही तर हा धबधबा खूप छान दिसतो. ताम्हिणीचा एक पहिला एक वॉटरफॉल आहे, त्यानंतर हा दुसरा एक बघण्यासारखा वॉटरफॉल आहे. भरपूर लोक थांबतात टर्निंगला, मका वगैरे खात. काय बोलताय? पुढे गेले का? हा, पुढे गेले. हॅलो, हा अमर, तुमचं नाव का मिस्टर? अमित. हा माझा मित्र आहे, मस्करी करतो अमित. हा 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 त्यांनीच मला मगाशी ती एन एक्स फाय हंड्रेड मला चालवायला दिली आणि अं, मला मला जेवढी चालवायची तेवढी चालव. अं, मस्त, thanks Amit. चला आपण पुढे भेटूया, पुढे जाऊया, बाकीच्या वार्ता नंतर. हे गाडी एक कोलमडली आहे, त्यामुळे ट्रॅफिक नशीब आज कमी आहे. ही गाडी पूर्ण, आणि त्यामुळे मागच्या दुसऱ्या गाडी जायला प्रॉब्लेम होते. ही मागे दुसरी गाडी आहे, त्या गाडी आता पास होईल होईल.
हे आहे हॉटेल साई कृपा. बिपिन पामगुडे अं, मालक आहेत. माझ्या मित्रांनी रेफरन्स दिला होता की हे हॉटेल अं, तुम्ही हे करा म्हणून जेवणासाठी. अं, आपल्या ताम्हिणीच्या एंट्रीलाच थोडंसं चढलो ना वरती, घाट स्टार्ट होतो तिथे, तिथेच हॉटेल लेफ्ट साईडला. अं, जेवण आ- चांगलं होतं ना, अप्रतिम. ग्रेव्ही वगैरे चिकनची वगैरे मस्त होती. आणि विशेष करून जे वाढणारे होते मामा, ते पण चांगलं, म्हणजे आग्रह, जसं का आपण लग्नामध्ये <laughs> पंक्तीला आहे आग्रह करतो ना की घ्या घ्या भात घ्या, डाळ घ्या, वरण घ्या, काही तसं आग्रह करतो. ते चांगलं आहे त्यांचं, म्हणजे सर्व्हिस चांगली आहे त्यांची. अं, तुम्हाला समजा कधी वाटलं की ते थांबावं आणि अं, जेवावं वगैरे, तर तुम्ही इथे येऊ शकता.
गुड इव्हिनिंग मित्रांनो, आता आम्ही आहोत क्षणभर विश्रांती. राईड पूर्ण झाली आमची आता. अं, आम्ही इथे थोडा चहा नाश्ता केला आणि ब्लॉग संपवायच्या आधी बोललो एक शेवटचं की बाय करू तुम्हाला. छोटासा व्हिडिओ बनवला. मित्र आहे माझा, तुला काय बोलायचं?
बस काय नाही, खूप दमलोय पिलियन बसून आज पहिल्यांदा.
त्याला प्लेन घेऊन गेलो होतो आणि अं, खूप मजा आली. व्हिडिओ तुम्ही बघा आमचा आणि अं, माझ्या चॅनलला तुम्ही Subscribe करा.
संपूया ब्लॉग आजचा मस्त. Like, share and subscribe.
आणि चला पुढे हा ब्लॉग संपवतो इथेच. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.